चला, आजच्या जेवणातला मेनू आहे.
वाटाणा आणलाय.
बॉबी सगळ्यात पहिले दिसली. इथे बनवलेला आहे पुलाव, रोटी आणि त्यासोबत इथे आहे पालक पनीर.
वाटाणा दिसते की यात.
आणि नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे सोमवार आणि सोमवार श्रावणी सोमवार उपवास असतो. आणि स्नोवी मॅडम बाहेर आलेल्या आहेत, त्या निघाल्या आहेत आता. जसं मी जाईन तसं ती माझ्या मागे मागे येते बघा. <laughs> पण तिला मी घेऊन जाऊ शकत नाही, कारण त्या दिवशी नेली होती दुकानावर, तर तिने खूप गोंधळ घातलेला. नवीन ठिकाण आणि नुसतं तिने ओरडून कालवा केला होता आणि रस्त्याने सगळ्या गाड्या पण जात येत होत्या, त्याच्यामुळे घाबरली होती. तर आज उपवास असल्यामुळे खिचडी झालेली आहे. खिचडी फक्त बनवली, आशू डबा घेऊन गेलेली आहे. आणि आता मी निघाले आहे स्टॉलवर. तर चला जाऊन तिथला देवबाप्पा म्हणजे स्टॉल ओपन करायचं, देवपूजा करायची आणि मग स्टार्ट. हे बघा, ते सोडणार नाही आहे. तर मंडळी, जे स्टॉलवरचे गणपती बुक झालेले होते तर ते आता घरी नेलेत, कारण आता त्यांना आपल्याला ज्वेलरी, कोणाचं फेटा, कोणाचं धोतर असं करायचं. तर तुम्हाला इथे आता रॅक आपलं हे मोकळं दिसत आहे, तर याच्यावर आपल्याला आता जे मागे आपण ठेवले आहेत ना ते रूममध्ये, तर तिथले गणपती आणून आपल्याला इथे ठेवायचे आहेत. तर आता चैतन्य घरी ते गणपती ठेवायला गेला, आता तो आला की पुन्हा मग तिथले गणपती मी इथे आणून घेईन. भारी वाटतंय, आपलं बुकिंग चालू झालेलं आहे आणि आता लगेच कामालाही सुरुवात करायची आहे, कारण आता ज्वेलरीच्या ऑर्डर जसं ते वाढेल तसं मग नंतर नंतर खूप लेट होत जातं. त्याच्यामुळे जसं येईल तसं ते पटापट करत घ्यायला लागतं, म्हणजे मग आपल्यालाही लोड होत नाही. कारण मग सार्वजनिक मंडळाचे जे गणपती आहेत त्याचं पण नंतर आपल्याला करायला जायचं आहे, त्याच्यामुळे मग हे पण उरकलं पाहिजे आणि ते पण उरकलं पाहिजे. आणि नंतर नंतर ऑर्डर जास्त येत राहतात, कंटिन्युअसली आपल्याला ते करावंच लागतं. त्याच्यामुळे मग मी आतापासूनच स्टार्ट करणार आहे. तर आता तिकडचे गणपती आणून इथे ठेवते आणि चैतन्याला इथे थांबवते आणि घरी जाऊन मी लगेचच ज्वेलरीच्या कामाला सुरुवात करते. मी आता आली आहे घरी आणि फराळ करायचा आहे. आता वाजले आहेत अकरा. चैतन्य आला आता स्टॉलवर, तर त्याला मी आता थांबवलं आहे आणि मी फराळ करण्यासाठी आलेली आहे. तर मी आज फराळामध्ये बनवलेलं आहे अशी साबुदाणा खिचडी आणि त्यासोबतच मी घेतलेलं आहे दही. मला दही खूप आवडतं आणि शेंगा पण आहे शिजक्या, पण मला अशा खायला आवडत नाही, मी त्यानंतर एकट्या खाणार. आणि आता मग मी खिचडी आणि दही खाऊन घेते. तर या फराळ करायला. स्टॉलवर असलं ना की दिवसभर चालूच असतं, कोणी ना कोणीतरी येतच असतं आणि गणपतीची प्राईज आणि बुकिंग वगैरे चालूच असतं, त्याच्यामुळे पूर्ण वेळ असाच निघून जातो. तर आता आली आहे घरी, आता वाजले आहेत साडेआठ आणि आता म्हणजे उपवास आहे, त्याच्यामुळे म्हणजे जेवणाची तयारी करायची आहे. तर आता जेवणाच्या तयारीला लागते, चेंज करते आणि मस्तपैकी जेवण बनवायला जाते. आणि जेवणामध्ये आता अजून मला ठरवायचं काय मेनू करायचा ते आणि <laughs> मग तयारी करायची. तर बघते आणि घेते जेवण बनवून आणि जेवण बनवून झाल्यानंतर मग बोलूया. चला, आजच्या जेवणातला मेनू आहे.
वाटाणा आणलाय.
बॉबी सगळ्यात पहिले दिसली. इथे बनवलेला आहे पुलाव, रोटी आणि त्यासोबत इथे आहे पालक पनीर.
वाटाणा दिसते ती यात.
आणि चला गरमागरम रोट्या काढते आणि सगळे जेवायला बसलेत वाट बघत, कधी जेवायला वाढतात ते.
तू जेवली तर मी जेवणार.
नाही नाही, गरम गरम.
टाका तू जेवली तर मी जेवणार.
बर, आपण दोघेही जेवूयात, मुलांना वाढते तोपर्यंत.
आणि गरम गरम.
बर, आताच माझ्या सगळ्या रोट्या करून झालेल्या आहेत गरमागरम. आणि इकडे जेवण चालू आहे अहोंचं आणि चैतन्याचं. आशूचं झालेलं आहे, आशू गेली बाहेर, आता मी घेते जेवायला. तर मस्त मस्त गरमागरम रोटी सोबतच पालक पनीर आणि पुलाव. या जेवण करायला. हां, आता जेवण झालेलं आहे, मस्त जेवण झालेलं आहे. काहीच भाजी शिल्लक नाही राहिले आणि दोन रोट्या राहिलेल्या आहेत फक्त आणि राईस तेवढा राहिला आहे पुलाव. तर मस्त असं गरमागरम जेवण झालं आणि दिवसभर उपवास होता आणि त्यात मग आज फक्त खिचडीच बनवलेली. आणि एक तर लेट झालं होतं, दुकानातून आले साडेआठ वाजता आणि त्यानंतर येऊन मग सगळा स्वयंपाक, जेवायला बसायला जवळजवळ सव्वा दहा वाजले. <laughs> म्हणजे सगळीच तयारी करण्यापासून, भाजी आणण्यापासून सगळी तयारी होती आणि त्याच्यामुळे थोडंसं लेट झालं, पण ठीक आहे. तर जेवण वगैरे आवरलेलं आहे. आणि आजच्या दिवसाचं जर म्हणाल तर आजचा दिवससुद्धा खूप छान गेलेला आहे. दिवसभर कस्टमर येत राहतात, बघत राहतात, काही बुक करतात, काही फक्त चौकशी करता येतात आणि अशा पद्धतीने आपलं बुकिंगही चालू आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने बुकिंग चालू आहे. आणि उद्यापासून मी सुरुवात करते ज्वेलरीची, कारण उद्या जाऊन मी सगळं मटेरियल घेऊन येणार आहे आणि मग संध्याकाळपासून मी सुरुवात करणार आहे. खरं तर आजच करायचं होतं, पण आज मला जायला वेळ नाही मिळाला, त्याच्यामुळे मग आज राहिला. तर उद्याचं पण मी तसं सांगू शकत नाही, पण मी उद्या प्रयत्न करणार आहे की जाऊन घेऊन यायचंच, कारण नंतर मला लोड होईल. आत्ता ज्या आपल्या बुकिंग होत आहेत त्या मूर्ती मला रेडी करायच्या आहेत. काही फेटा धोतर आहे, काही फेटा आहे, काही ज्वेलरी आहे, जसं सांगतील तसं त्या पद्धतीने. आणि प्लस त्या मंडळाच्या ज्या आहेत मूर्ती तर त्यासुद्धा करायच्या आहेत. त्याच्यामुळे मला जेवढं होईल तेवढं म्हणजे पटपट आवरतं घेतलं पाहिजे असं आहे. त्यामुळे मी उद्या शक्यतो जाण्याचा प्रयत्न करेन. तर असं हे दिवसभर चालू असतं आणि पूर्ण बिझी असते. <laughs> म्हणजे माझी लाईफच पूर्ण बिझी असते. त्याच्यामुळे मग क ज्यावेळेस वेळ मिळतो तेवढ्या वेळेत मी पटकन व्हिडिओ क घेते आणि मग मी आहे तसंच हे करते. सध्या तरी मला एडिट करायलासुद्धा जास्त वेळ नाही आहे आणि तुम्ही बघतच असाल की आपल्या व्हिडिओजवर थंबनेलसुद्धा नाही येत आहे आणि मला म्हणजे ते नाहीच होतच नाही आहे, थंबनेल टाकणं पण होत नाही आहे आणि खूप म्हणजे थोडंसं खूपच धावपळीचं झालेलं आहे माझी सध्याची लाईफ. त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या, पण मी कंटिन्यू करत राहणार आहे नक्कीच. तर आजचा व्हिडिओ मग इथेच थांबवते, कारण खूप कंटाळा आलेला आहे आणि तुम्ही बघत असाल मला झोपच आवरेना झाली आहे. <laughs> आत्ता वाजले आहे साडे अकरा, अकरा पंचवीस झाले, साडे अकरा वाजलेले आहेत. तर चला, वेळ झाली आहे आरामाची, व्हिडिओ इथेच थांबवण्याची. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.